महाराष्ट्र पर्व लाईव्ह न्यूज मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. नमस्कार, मुख्य संपादक विजय वाठोरे यांच्या महाराष्ट्र पर्व न्यूज लाईव्हमध्ये मी रमेश पंडित आपल्या सर्वांचं स्वागत करतो. पाहूया विशेष शैक्षणिक आढावा. सायप्रस इंग्लिश मीडियम स्कूलच्या वार्षिक स्नेहसंमेलन व सांस्कृतिक कार्यक्रमाचे 8 फेब्रुवारी रोजी आयोजन. हिमायतनगर तालुक्यामध्ये कृतिशील शिक्षणासाठी परिचित असलेली सायप्रस इंग्लिश मीडियम स्कूल खडकीफाटा या शाळेचे वार्षिक स्नेहसंमेलन व सांस्कृतिक कार्यक्रम दिनांक 8 फेब्रुवारी रोजी आयोजित करण्यात आला आहे. या कार्यक्रमाचे अध्यक्ष तथा उद्घाटक म्हणून माननीय डॉक्टर सौ कांचन चव्हाण या उपस्थित राहणार आहेत. तर प्रमुख पाहुणे म्हणून हिमायतनगर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक अमोल भगत, माजी जिल्हा परिषद सदस्य सुभाषदादा राठोड, हिमायतनगर कक्षाधिकारी पंचायत समिती पांडुरंग गायकवाड, खडकीनगरीच्या सरपंच सौ प्रीती संजय सूर्यवंशी, शिवांजली हॉस्पिटलच्या डॉक्टर श्री शेषराव चव्हाण, टेंबीगावच्या सरपंच सौ वंदना कानबाराव पोपलवार, हिमायतनगर शिक्षण विस्तार अधिकारी अरुण पाटील, सरसमनगरीच्या सरपंच सौ काशीबाई सखाराम ठाकूर, कैलासवासी श्रीधरराव देशमुख माध्यमिक विद्यालय सरसमचे मुख्याध्यापक गजानन सूर्यवंशी, GK न्यूजचे संपादक गौतम कांबळे, नांदेड न्यूज लाईव्हचे संपादक अनिल मादसवार, महाराष्ट्र पर्व न्यूज लाईव्हचे संपादक विजय वाठोरे सरसमकर हे उपस्थित राहणार आहेत. विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी दरवर्षीप्रमाणे याही वर्षी सायप्रस इंग्लिश मीडियम स्कूल, दीपनगर, खडकीफाटा, तालुका हिमायतनगर, जिल्हा नांदेड येथे 8 फेब्रुवारी रोजी आयोजन करण्यात आले असून सायंकाळी 5 वाजता हा कार्यक्रम सुरू होईल. कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले असले तरी आपण आपल्या इष्ट मित्रांसह पंचक्रोशीत सर्वांनी मुलांना प्रोत्साहन देण्यासाठी व त्यांचा आनंद द्विगुणित करण्यासाठी उपस्थित राहून कार्यक्रमाचा आनंद घ्यावा, असे आवाहन सायप्रस इंग्लिश मीडियम स्कूलचे संचालक श्री दिलीप दादा राठोड यांनी व्यक्त केले आहे. विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी शैक्षणिक क्षेत्रात पुढाकार घेऊन विद्यार्थ्यांचे भविष्य उज्ज्वल करण्यासाठी सायप्रस इंग्लिश स्कूल सदैव तत्पर असते. वार्षिक स्नेहसंमेलन व सांस्कृतिक कार्यक्रमासाठी या इंग्लिश मीडियम स्कूलचे संचालक दिलीप आला राठोड, मुख्याध्यापक दिनेश राठोड, पर्यवेक्षक रेखा चव्हाण राठोड यांच्यासह सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी परिश्रम घेत आहे. विजय वाठोरे, हिमायतनगर.